नमस्कार, Reena'sफंडामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर Meeshoवरून इथून मागे मी ड्रेसेस किंवा साड्यांची ऑर्डरही दिलेली होती आणि माझा खूप छान एक्सपिरियन्स असा आहे Meeshoबाबत. परंतु एकदा मी असंच meesho ॲपमध्ये सर्च करत असताना माझ्यासमोर या तीन वस्तूंचा एक कॉम्बो ऑफरचा जो काही प्लॅन होता तो आलेला होता आणि अगदी 217 रुपयामध्ये मला या तिन्ही वस्तू रिसीव झालेल्या आहेत. आणि ॲक्च्युली ऑर्डर करताना मनामध्ये धाकधूक होती की कशा प्रकारचे क्वालिटी आता आपल्याला रिसीव होणार आहे, पण 4 दिवसामध्ये मला हे जे पार्सल आहे हे रिसीव झाले आणि याच्यामध्ये एकतर पावभाजीचं स्मॅशर, त्याचबरोबर chopper आहे आणि pizzacutter जे असतं ते देखील मला इथे मिळालेलं आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी माझ्या चॅनलवरती विविध प्रकारच्या रेसिपीज या शेअर करत असते. त्यामध्ये मी पिझ्झा देखील तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, पावभाजी असेल किंवा बाकीच्या देखील रेसिपी बनवताना वेगवेगळ्या कटिंग या कराव्या लागतात, तेव्हा आपल्याकडे देखील अशा वस्तू अवेलेबल पाहिजे असं मला नेहमी वाटत होतं आणि त्याच्यामुळेच या तीन वस्तूंची मी ऑर्डर दिलेली होती आणि ही जी मला ऑर्डर रिसीव झालेली आहे ती एकदमच छान अशी झालेली आहे. तर माझा जो काही meesho संदर्भातला रिव्ह्यू आहे तो एकदम बेस्ट आहे. तर तुम्ही बघू शकता क्वालिटी याची अप्रतिम अशी आहे. यातील chopper जे आहे तो यूज केल्यानंतरच त्याचा जो काही रिव्ह्यू आहे तो देखील मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्याचबरोबर पावभाजी स्मॅशर जो आहे किंवा pizzacutter जे आहे ते यूज केल्यानंतर त्याचा देखील सेपरेट रिव्ह्यू तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. तर माझा आजचा unboxingvideo तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.